पेरणी, बियाणे, खत, नांगरणी, रानदुरुस्तीसाठी सरकार अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांना, हे पहा किती आता अतिवृष्टीमुळं याच्यातलं पीक तर नाहीसं झालं, पण हे तण किती झालेलं आहे बघा. तर हे तण काढायलाच 10,000 रुपये पूर्ण, बी वेगळं, नांगरणं वेगळं, पेरणी वेगळं, औषधं वेगळे, खतं वेगळे. तर सरकार हेक्टरी 10,000 रुपये देणार आहे. म्हणजे जखमेवर हे मीठ चोळल्यासारखं आहे आणि ते बी हेक्टरी 10,000, म्हणजे शेतकऱ्याला काय होणार आहे? हे शेतकऱ्याची खरी थट्टा आहे. शेतकऱ्याची कहाणी अशी झाली आहे, आई जेवायला वाढत नाही, बाप भीक मागू देत नाही, शेती सोडून जाता बी येत नाही, शेती विकून बी टाकता येत नाही, शेती करावं तर परवडत नाही, केली शेती तर घातलेला खर्च निघत नाही. बघा हे किती तण आहे आणि ह्याला सरकार हेक्टरी 10,000 रुपये देणार आहे खत, बी, रबी पेरणीसाठी. ते बी आता पडायला चालू झाल्यात. आजपासून पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर पडणार. तर 10,000 रुपयानं काय होणार आहे? सोयाबीनचं तर असं आहे, 3,500-4,000 रुपये न विकावं लागाले. 1 हेक्टर सोयाबीनचा उत्पन्न करण्यासाठी 50,000 खर्च येतो आणि 34,000चं सोयाबीन होतं. काढायला 5,000 रुपये, पेरणी, गाळणं, हे सर्व म्हणलं की खर्चापेक्षा, उत्पन्नापेक्षा खर्च जास्त व्हायला आहे. आणि अशानेच वरसा शेतकरी कर्जबाजारी होऊन आत्महत्यास प्रवृत्त होऊ लागला आहे आणि मजबूर कर्जाचा डोंगर वर आहे. शेतकऱ्याला असं मालाचे भाव दिल्या, स्वामीनाथन आयोग दिल्याशिवाय खर्चाचं 50% उत्पन्न धरून जे काही बाबी असतील आणि फिक्स भाव, म्हणजे जसं सोन्याचा भाव वाढला, नोकरदाराचे पगारी वाढल्या, त्याप्रमाणे जर मालाचे भाव वाढत राहिले तर शेतकरी जगू शकेल, उभारू शकेल. शेतकरी शेती हा कृषीप्रधान देश असून बी शेती हे उद्ध्वस्त होण्याच्या आणि शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे आणि शेतकरी हा कर्जबाजारी आणि उद्ध्वस्त होऊन तो कोलमोडला आहे, त्याचा धीर सुटलेला आहे, त्याला कुठलाही आधार नाही. तर मला काय म्हणायचं आहे, सरकारनं मालाचे भाव फिक्स बांधावं आणि मालाचे भाव बांधून त्यापेक्षा जसं पगार वाढतच गेली, कमी होत नाही, इतर सोन्याचे असो कशाचे भाव वाढतच गेले, रिवर्स आले नाहीत, म्हणजे मागं आले नाहीत, असं मालाचे भाव वाढतच जावं. आणि वरसा जसं शेतकऱ्याला त्याच्या खर्चानुसार, उत्पन्नानुसार तर शेती टिकेल, शेतकरी टिकेल. आणि शेती आणि शेतकरी टिकला तरच आपल्याला दोन घास आपल्या पोटात जातील, अन्न मिळेल. अन्नदाता टिकला, हा देशाचा पोशिंदा आहे, बळीराजा आहे, हा देशाचा बाप आहे. हा टिकला अन्नदाता, हा बाप, तरच आपण जगू शकेल, अन्न खाऊ शकेल. नसताना अन्न आपल्याला कुठंही मिळणार नाही. मशीनद्वारे अन्न, दूध, रक्त तयार करता येत नाही. अन्न, दूध, रक्त तयार करण्यासाठी, अन्न करण्यासाठी शेतीच कसली पाहिजे, शेतीच केली पाहिजे. शेतीतून, मातीतूनच सोनं उगून, धान्य, अन्न उगून जगावं लागेल. दुधासाठी पशुपालनच करावं लागेल, मशीनमधून दूध निघणार नाही. रक्तासाठी निरोगी चांगले शुद्ध विषमुक्त अन्न खाऊन शरीरातच रक्त तयार होतं, रक्तसुद्धा तयार करता येत नाही. ही तीन गोष्टी कधीही बी विज्ञान सुधारलं, काही झालं तर तयार करता येत नाही. पण हे शेतकऱ्यावर खूप अन्याय आहे. शेतकऱ्याला हे 10,000 5,000 भीक देण्यापेक्षा शेतकऱ्याला शेताच्या मालाचा, कष्टाचा, घामाचा जर भाव व्यवस्थित दिला तर शेतकरी कुणाला भीक मागणारा नाही. शेतकरी कुणाबरोबर हतबल होऊन नतमस्तक होणारा प्राणी नाही. शेतकऱ्याने आयुष्यात कधी भीक मागितली नाही आणि आशा सोडला नाही. तो आशेवर जगणारा, सतत हसतमुखी राहणारा, सवकष्टावर स्वतःच्या घामाने जगणारा एकमेव जगातला प्राणी आहे की याच्याकडे एकही कुठला रुपया भ्रष्टाचाराचा नाही, लुबाडलेला नाही, कुठला गैरमार्गाचा नाही. ह्याच्या कष्टाचा, घामाचा, उन्हातानात, पावसात, रात्रंदिवसात अनवाणी पायानं वावरात राब राब राबून उघड्या धिप्पाड छातीने कष्ट करून कमवलेला घामाचा आणि मेहनतीचा पैसा आहे. ह्याच्यामुळं हा घाबरत नाही. पण ह्याला कुठलाच आधार नाही. सरकार मालाचा भावाचा आधार देत नाही, निसर्ग साथ देत नाही. आता नोव्हेंबर बी झालं तर पाऊस सारखं चालूच आहे, पावसाचा खंड नाही. शेता असे माडानासारखे तणानं भरून होऊन गेलेले आहेत, पिकं तर गेले. आता हे रब्बीचं सुद्धा काही भरोसा नाही. असे बैल पाळावे लागतात. असे बैल पाळून ह्या बैलाला जे हे धरतीपुत्र आहेत, गोमातेचे धरतीपुत्र, स्वतःच्या रक्ताने रक्त आटून, ताकद आटून आपली धरणी मातेत नांगर वडतात. शेतकरी बळीराजाला आपल्या मनगटातली, शरीरातली ताकद नांगरावरती लावून, नांगरून, कोळपून, पेरून धान्य उभा करावं लागतं, तेव्हा दोन घास मिळतात. सकाळी उठल्यापासून शेतकऱ्याला असं राबरावावं लागते, असं कष्ट करावं लागते, गुरंढोरं सोडावं लागते. बघा, हे शेतकरी आता येऊन दिवसभर उन्हातानात राबावं लागते. बैलांनासुद्धा उन्हातानात राबावं लागते. दुधासाठी असं गाय पालन करावं लागते, असं गाई पाळावं लागते, तरच दूध भेटते. मशीनद्वारे दूध मिळत नाही. असं पशुपालन करावं लागते, यांचं शेण काढावं लागते, स्वच्छता करावं लागते. यांचं असं गोमूत्र काढून राजा बनावं लागते. राजासारखं वागून जमणार, कष्ट करून गोमूत्र शेण काढून असं ह्यांची साफसफाई करावं लागते. वासरांना ह्यांना पाणी चारा हे करावं लागते, धुवावं लागते. शेणाचा गोमूत्राचा कुठलाही हे धरायला जमना, वास येतोय असं म्हणायला जमना, तर दूध मिळतंय. बघा, हे शेतकऱ्याला कसं कष्ट करावं लागते, तो अन्न मिळते. एसीमध्ये बसून बोलता येते. भ्रष्टाचार करून, अन्याय अत्याचार करून, लुबाडून, गैरमार्गाने संपत्ती कमवून कुणालाही बंगले बांधता येतात. पण कष्ट करून, कष्टाच्या घामाने सतत राब राब राबून एक एक रुपये पोटाला चिमटा देऊन, लेकरं शिकवण्यासाठी एक एक रुपया खर्च करून, हजारो स्वप्न उराशी बाळगून, ते स्वप्न लेकराच्या रूपात बघून शेतकऱ्याला जगावं लागतं.
हो. रात्रंदिवस राना वनानं हिंडावं लागतं, धडपडावं लागतं, तेव्हा काहीतरी मिळतं. शेतकरी जीवन खूप अत्यंत दयनीय आहे. शेतकऱ्याला खूप व्यथा आहेत, पण ह्याच्या व्यथा कोणी नाही, फक्त बोललं जातं, सांगितलं जाते, कळवळा केला जाते. बघा, असं पशुपालन करून असं शेण काढावं लागतं. शेणाचे अशी हे राहते. शेण काढणं म्हणजे हे नाही. व शेणखत घाला, शेती करा, शेतीत कमवा, हे करा, ते करा म्हणणं सोपं आहे, पण असं शेण काढावं लागतं. असं शेणाची आता हे किती आहे, हे 50 ट्रायली खात निघाल, तिथून इकडं आहे तिकडं आहे, असं डोक्यावर घेऊ काढावं लागते पाण्या पावसात उन्हात. शेतकरी जीवन म्हणजे काय असतंय, शेतकऱ्याचे व्यथा, शेतकऱ्याचे कष्ट, प्रत्यक्ष शेती करावं लागतं. उगाच शेत घेऊन फार्म हाऊस घेऊन माणसं ठेवून जमना येशीत बसून बोलायला. स्वतः शेतकरी असून शेती करावी लागते, घाम गळावं लागतं, उन्हा पावसात तानात राबावं लागतं. ऑक्टोबर हीट, मेचा हीट, हिवाळ्यातली थंडी, अतिवृष्टीचा पाऊस, यामध्ये राबावं लागतं, यामध्ये झगडावं लागतं, तेव्हा शेती काय असते कळते. असं बोलून सोपं आहे. शेतकरी शेतकरी शेतकऱ्याला काय म्हणजे आयतं मिळतं का? जगात असा एकमेव प्राणी आहे स्वकष्टानं स्वाभिमानानं जगणारा आणि घाम गाळून रक्ताचं पाणी करून जगणारा. भ्रष्टाचार नाही, अन्याय नाही, लुबाड नाही, कुठलं हे नाही. पहा.